श्री सिद्धेश्वर प्रसन्न
श्री सिद्धेश्वर प्रसन्न
श्री सिद्धेश्वर दसरा महोत्सव, Bedkihal, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी, महाराष्ट्र कर्नाटकातील ऐतिहासिक कुस्ती मैदान Bedkihal कुस्ती मैदान, शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता.
श्री सिद्धेश्वर दसरा महोत्सव, Bedkihal, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी, महाराष्ट्र कर्नाटकातील ऐतिहासिक कुस्ती मैदान Bedkihal कुस्ती मैदान, शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता.
मैदानातील प्रमुख कुस्त्या.
मैदानातील प्रमुख कुस्त्या.
या मैदानामध्ये नंबर एक ला कुस्ती होणार आहे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Shivraj राक्षे, काका पवार तालीम पुणे विरुद्ध पैलवान हेड्रेला लिमा, आंतरराष्ट्रीय विजेता ब्राझील.
या मैदानामध्ये नंबर एक ला कुस्ती होणार आहे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Shivraj Rakshe, काका पवार तालीम पुणे विरुद्ध पैलवान हेड्रेला लिमा, आंतरराष्ट्रीय विजेता ब्राझील.
या कुस्तीचे प्रायोजक स्वर्गीय प्रशांत बाळगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ Shri Pranav Prashant Patil, managing director, Padmavati group, Kolhapur.
या कुस्तीचे प्रायोजक स्वर्गीय प्रशांत बाळगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ Shri Pranav Prashant Patil, managing director, Padmavati group, Kolhapur.
Number दोन ला कुस्ती होणार आहे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान Mauli Kokate, हनुमान आखाडा पुणे विरुद्ध पैलवान मोहम्मद मिल्की, इराण आंतरराष्ट्रीय विजेता.
Number दोन ला कुस्ती होणार आहे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान Mauli Kokate, हनुमान आखाडा पुणे विरुद्ध पैलवान मोहम्मद मिल्की, इराण आंतरराष्ट्रीय विजेता.
या कुस्तीचे प्रायोजक Shri Venkateshwara power projector Bedkihal, managing director Shri Swaroop Mahadevrao Mhade.
या कुस्तीचे प्रायोजक Shri Venkateshwara power projector Bedkihal, managing director Shri Swaroop Mahadevrao Mhade.
Number तीन ला कुस्ती होणार आहे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान Subodh Patil विरुद्ध पैलवान वीरेंद्र भिवानी हरियाणा.
Number तीन ला कुस्ती होणार आहे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान Subodh पाटील विरुद्ध पैलवान वीरेंद्र भिवानी हरियाणा.
या कुस्तीचे प्रायोजक Shri Harihant sugar industries limited Jainapur, chairman Shri Uttam Raosaheb Patil.
या कुस्तीचे प्रायोजक Shri Harihant sugar industries limited Jainapur, chairman Shri Uttam Raosaheb Patil.
Number चार ला कुस्ती होणार आहे पैलवान राघू ठोंबरे, शाहूपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान सुमित चहल हरियाणा.
Number चार ला कुस्ती होणार आहे पैलवान राघू ठोंबरे, शाहूपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान सुमित चहल हरियाणा.
या कुस्तीचे प्रायोजक कुमार सम्मेद चंद्रकांत भोजे पाटील गोवा.
या कुस्तीचे प्रायोजक कुमार चंद्रकांत भोजे पाटील गोवा.
नंबर पाच ला कुस्ती होणार आहे कर्नाटक केसरी पैलवान प्रकाश इंगळगे विरुद्ध पैलवान ऋषिकेश देवकाते सांगली.
नंबर पाच ला कुस्ती होणार आहे कर्नाटक केसरी पैलवान प्रकाश इंगळगे विरुद्ध पैलवान ऋषिकेश देवकाते सांगली.
या कुस्तीचे प्रायोजक श्री ब्रिजेश मारुती शास्त्री वकील कोल्हापूर.
या कुस्तीचे प्रायोजक श्री ब्रिजेश मारुती शास्त्री वकील कोल्हापूर.
यासह या मैदानामध्ये महाराष्ट्र कर्नाटकातील अनेक नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
यासह या मैदानामध्ये महाराष्ट्र कर्नाटकातील अनेक नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
तरी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावा.
तरी हजारोच्या संख्येने उपस्थित राहा.
आपले नम्र श्री Siddheshwar दसरा Mahotsav कुस्ती कमिटी Bedkihal, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी, कर्नाटक.
आपले नम्र श्री Siddheshwar Dasara Mahotsav कुस्ती कमिटी Bedkihal, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी, कर्नाटक.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.